नेटवर्क प्रॉब्लेम वाटतं इथं. चला पटपट. चला, जे आले त्यांनी पटपट व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करत राहा. जेवण झाले का सर्वांचे? चला, आहे का कोणी लाईव्हला? मी आलो ताई. गजानन चव्हाण, हाय गजानन दादा, स्वागत आहे तुमचं. नमस्कार वकील दादा, स्वागत आहे तुमचं. लाईक केले, thank you like केल्याबद्दल. झाले का जेवण सर्वांचे?
लाईव्ह आहे काय?
लाईव्ह आहे, चल वैशिता. चला, हा बघा माझा भैया, हे वकील दादा आहे. प्ले गेम जे नाव आहे का, हे वकील दादा आहे.
हम्म.
गजानन, झालं का जेवण? हो, जेवण झालं आमचं गजानन दादा. हो radhika ताई, माझी ताई ताई ताई, स्वागत आहे तुमचं वकील दादा. हा माझा भैया. तुम्ही आपल्या थंबनेलमध्ये म्हणजे थंबनेलमध्ये बघितलंच असेल ते, हा माझा भैया आणि ती माझी वहिनी होती. हाय दुर्वेश, हाय कल्पना ताई, स्वागत आहे तुमचं. तू बघतो ना कल्पना सानप ताईची व्हिडिओ?
हो.
हा तुमचे व्हिडिओ बघतो बरं कल्पना ताई, भैया आहे माझा.
सबस्क्राईब केलेलं आहे मी त्यांना.
शुभम काय, जय शिवराय, जय शिवराय शुभम दादा, स्वागत आहे तुमचं. नमस्कार भैया. वकील दादा, त्यांचं पण चॅनल बघ.
नमस्कार.
मी आता आले ना तर आपल्या जे आज लाईव्ह आले त्या सर्वांच्या ग्रुपच्या याच्या मोबाईलवरून सबस्क्राईब करून टाकते सर्वांना, जे जे आज येईल ते लक्षात राहील ते. नमस्कार कल्पना ताई, ताई आपण कुठून बोलत आहे? मी छत्रपती संभाजीनगरहून बोलत आहे दादा. आजी किचन, हाय, स्वागत आहे तुमचं आजी दादा. आले तुम्ही काल आपण कोणत्या तरी ला ताईच्या लाईव्हला भेटलो होतो बघा. हे हाय दादा, नमस्कार. कल्पना ताई नमस्कार बोल.
नमस्कार ताई.
आजी दादा हा माझा भाई आहे आणि मी त्यांच्या चॅनलवर हे सांगत होते आजी दादा की त्यांचं त्यांचं म्हणणं होतं माझं चॅनल लेट झालेलं आहे. पण डेट झालेलं मी सांगते, माझ्या मिस्टरांचा आठ वर्षापूर्वी असेच ते अधूनमधून व्हिडिओ टाकायचे, डेट झालं तर जमा होतं. पण ज्यावेळेस मी चॅनल चालू केलं आणि माझे व्ह्यूज आणि ते बघून त्यांनी पुन्हा स- सुरुवात केली नव्याने, तर त्यांचं चॅनलसुद्धा म्हणून झालं. कल्पना ताई, radhika ताई, तुम्ही माझे लाईव्हवर आले नाहीत. अहो मी आज एवढी बिझी आहे सकाळपासून, इथं आले ना माहेरी, तर लाईव्हला तर म्हणजे काम होतं आज. मी माझे व्हिडिओसुद्धा नुसते अनलिसनमध्ये टाकून ठेवलेले होते. तर तो एक व्हिडिओ पब्लिश माझ्या मिस्टरांनीच केला. जास्त आता गडबड जास्त आहे ना त्याच्यामुळे. कल तू उखाणा तुम्ही लय भारी. Thank you Somnath दादा. माझे उखाणे तुम्हाला कुठंच नाही सापडणार, कारण माझे उखाणे मी स्वतः तयार केलेले असते. ते बॅकग्राऊंड थोडं असंच घेते मग व्यवस्थित येईल.
हम्म.
उखाणा मला सपोर्ट करा दादा. अहो कल्पना ताई यांनी तुम्हाला यांनी सबस्क्राईब
फॉलो केलेलं आहे ताई तुम्हाला मी.
त्यांची इन्स्टा I D पण आहे ना.
इंस्टाला पण आहे का?
हां, नमस्कार दादा.
हम्म.
शुभम अक्षय दादा. हाय अक्षय दादा, मी छत्रपती संभाजीनगरहून बोलते. आजी दादा thank you. मी आज बाहेर गेले होते ताई. हो का? मी पण बाहेरच आलेले आज. What are you doing म्हणजे काय रे,
काय करते?
काय करते? डोळे जेवणासाठी आलेले मी. Like done, thank you. Ram Ram.
Ram Ram.
हाय बोला मॅडम, बोला. झाले का सर्वांचे? सर्वांनी लाईक करा. शॉपिंगला गेले ताई मी, खूप शॉपिंग केली ताई. हो का? मी पण शॉपिंग केली कल्पना ताई, ब्लॉग सुद्धा बनवला, पण माझा अपलोड करण्याचाच राहिला. दोनदा मॅरेजसाठी मी सुद्धा शॉपिंग केली. हो, रोज सकाळी दहा वाजता आणि संध्याकाळी सहा वाजता लाईव्ह असते ताई. ठीक आहे दादा, उद्या सकाळी दहा वाजता, दहा वाजता लाईव्हला नाही येणं होणार, पण उद्या संध्याकाळच्या सहाच्या लाईव्हला नक्की येईल दादा मी तुमच्या. नमस्कार योगेश दादा, बाय ताई, काळजी घ्या. ओके दादा, उद्या संध्याकाळच्या सहाच्या लाईव्हला नक्की येईल. सकाळच्या लाईव्हला नाही येणं होणार, कारण आम्हाला दहाच्या वेळेस इथून निघावं लागेल. जेवण झाले का? हो अक्षय दादा, जेवण झालं. तुमचे झाले का सर्वांचे जेवण? पाय तू आता फक्त आज घ्यायचे ना तुम्हाला, जास्त उशीर झाला म्हणून, पण आज केली चालू. ओके ताई, चला पटपट. जेवण झाले का सर्वांचे? स्वागत आहे सर्वांचं. चला पटपट सर्वांनी लाईक करा. मला दादा मला शर्टला मला फॉलो करा, इंस्टाला फोन का इंस्टाला फॉलो करा.
इंस्टाला
ठीक आहे, सांगते मी त्यांना. खाली ठेव फुगे. आजी दादा तुमचं, आजी आजी दादा तुमचं की आहे का चॅनल यूट्यूबवर का इंस्टाला जाई फक्त? पप्पाला आवाज देऊ माहिती तिकडं. अक्षय ताई हा आत्ताच मॅम. हो का? चला पटपट, स्वागत आहे सर्वांचं. तू पण लाईव्हला कर, लाईव्ह चालू.
नको.
मी तुला ब्लू देते ना.
हम्म, थांब एक ते.
जेवण झालं का ताई? हो जेवण झालं माझं, आत्ताच जेवण झालं. आज डाळबट्टी खाल्ली मी. अजून पाहुण्यांचे जेवण चालू आहे. मोठा कार्यक्रम केला होता आम्ही डोळ्या जेवणाचा. तर हो हो. हाय गणेश दादा, हाय आरती ताई. चला स्वागत आहे तुमचं. झाले का जेवण सर्वांचे? मला वाटतं आज माझा लाईव्ह सुरू व्हायला वेळ झाला, म्हणजे नऊच्या नंतर लाईव्ह चालू झाली. तर बहुतांश आता सर्वांचे जेवण झालेले असेल. ताई तुमचे नाव काय आहे? माझे नाव radhika आहे दादा.
आज काय स्पेशल आहे ता का ताई? स्पेशल डोहाळे जेवण होतं माझ्या भैयाचं आणि वहिनीचं. माझ्या भावाचं डोहाळ्या जेवणासाठी आलेलो आहे आम्ही बाहेर. हाय ताई, शेवगावमधून स्वागत आहे तुमचं दादा, गोरख दादा. लाईक डन ताई, thank you like केल्याबद्दल. चला पटपट जे बाकी आहे त्यांनी लगेच लाईक करा व्हिडिओला.
हे आलो मी पण.
हाय हां हां तेच लाईव्ह आहे. आला का?
हम्म.
ते थंबनेल टाकलं मी तुमचं. हा तेच लाईव्ह आहे.
हम्म.
अरे क्लिअरिटी एवढं असं दिसतं काय? माझ्या याच्यामध्ये पण कसं दिसतं?
हम्म.
हा मॅडम आहे का ताई? मग मटन आहे का ताई? मटन नाही, आम्ही नॉनव्हेज नाही खात, व्हेजिटेरियन. हा आहे. कुठून बोलता? ओके ताई, कुठून बोलता? छत्रपती संभाजीनगरहून. तो ब्राईटनेस कमी असेल त्याच्यामुळे एवढं तसं दिसतं. माझ्या ह्याच्यात पण किती छान दिसू राहिलं तो ह्याच्यात तरी पण नाही दिसणार ते व्यवस्थित.
हम्म.
माझ्या ह्याच्यात चांगलं दिसू राहिलं तो ह्याच्यात तो खाचा फुटलेला त्याच्यामध्येच दिसतं.
हे काचा फुटेल नाही सगळं. ट्रॅक्टर गेलेलं त्याच्यातून तेव्हा नाही फुटेल.
मग आम्हाला पण बोलावायचं ना, आम तुम्हाला पण बोलायचं ना. मलाच आज सकाळी फोन आला दादा, मी आज आले. म्हणजे असं प्लॅनिंग नव्हतं मोठा मोठे कर मोठा कार्यक्रम करायचा म्हणून, पण अचानक ठरला आणि मोठा केला. पैठणमधून कुठलं गाव? पैठण जवळच आहे दादा. तुम्हाला माहीत आहे का पैठणचं जवळ गाव? हाय संतोष दादा, स्वागत आहे तुमचं सुद्धा माझ्या लाईव्हला. ताई सांगलीमधून, ओके, स्वागत आहे तुमचं संजय दादा. माझी तब्येत एकदम बरी आहे अक्षय दादा. त्या मोबाईलला क्लिअरिटी नाही, तसं लाईक नाही येत. ते वरचे तीन डॉटला क्लिक करून नंतर.
नाही तुम्हाला नाही
radhika ताई, मी तुम्हाला लाईक केलंय, thank you. Ganesh Gaikwad ताई, राम राम. राम राम गणेश दादा. ओके, आणि मला सर्वांनी जे नवीन असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. आणि जर तुमचे जर चॅनल असेल तर ते सुद्धा एखाद्या शॉर्ट शॉर्ट व्हिडिओला कमेंट करून नक्की सांगा, मी सुद्धा तुम्हाला रिटर्न सपोर्ट करेन. ताई आम्ही नाशिकवरून आहात. स्वागत आहे तुमचं देवकरण देवकरण दादा. हाय अक्षय दादा. हा काय हा पैठणमधून नडगीची टाकळी येथे आती आहे. हो का दादा? आमचं संभाजीनगरच्या साईडला आहे, म्हणजे पैठणवरून संभाजीनगर रोडला आहे.
डी एम I C
हा D M I C D M I C हा डी एम I C जवळ गाव आहे आमचं पैठणकर.
जवळ.
राम हाय, नमस्कार दादा. कोण परेशान करते माझ्या लेकराला?
नाही मी कोणाला परेशान करा मग.
धक्क्यावर.
ये इकडं पुढं. फोटो काढायला नाही आले ते, फोटो काढायला नाही आले आणि एवढ्या मीडिया समोर जाईन का एवढ्या लोक लाखो लोकांसमोर.
किती लोक आहे ती?
आता सध्याला अठ्ठावन्नच आहे, पण नंतर व्ह्यूज पाहिजे किती येते.
अठ्ठावन्न. हा.
ताई काळजी घ्या, बाय बाय. ओके.
लाईक करना.
हा.
केलं मी हे पाय.
हा.
नाथ नाथाने नाग
अयो.
हा.
नागठाणे नागठाणे माहीत आहे का? नागठाणे माहीत आहे का तुला?
डिगी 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 डिगी.
नागठाणे नाही माहीत दादा. संतोष दादा हाय हाय. आत आत्तम काळे हाय. आत्तम दादा.
नागमठाण म्हणून राहिलं काय?
हा.
नागमठाण.
नागम ठाणे, नागम नागठाणे म्हणते.
नागठाणे, नागठाणे नाही माहित बाबा.
नागम ठाण माहीत आहे म्हणतो तो. नागम नागठाणे जावा तिकडं. चला पटपट, जे नवीन आले त्यांनी पटपट लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. शॉर्ट व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की कमेंट करून सांगा. हाय. अकरा मिनटं जाईल लाईव्ह. हाय संजय दादा, स्वागत आहे तुमचं सुद्धा माझ्या चॅनलवर. झाले का जेवण? ताई मी जिल्हा यवतमाळ आर्णी येथे राहतो. स्वागत आहे तुमचं गजानन दादा. सांगलीमध्ये आहे बलगंधर माहीत आहे का? सांगली माहीत आहे दादा, पण सांगलीमध्ये तुम्ही जे गाव सांगितलं ना ते नाही माहीत मला. आम्ही छत्रपती संभाजीनगरचे आहोत. मंडप सोड राहिले का?
हम्म.
हो, झालं वाटतं.
सोड.
चला पटपट, सर्वांचं स्वागत आहे. कोणी कोणी जे बाकी आहे त्यांनी नक्की चॅनल सबस्क्राईब करा. बघा शॉर्ट व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की सांगा आणि कमेंट करून कळवा. हाय रमेश दादा, जेवण झालं का तुमचं सर्वांचं? जेवण झालं का तुमचं सर्वांचे? जेवण झाले का? तरी झालं तुमचं? हो, माझं पण झालं जेवण रमेश दादा. नाथ सात समर्थ बालगंधर्व नाथ सम सात समर्थ बाल गंधर्व. अक्षय दादा, तुम्ही गावाचं नाव सांगितलं का काय ते? साथ सात समर्थ बालगंधर्व, नाथ सात समर्थ बालगंधर्व काय रे? हो झालं तुमचं झालं. हो रमेश दादा, आमचं झालं. हाय भक्ती, स्वागत आहे तुझं लाईव्हवर. मी आज माहेरी आलेले आहे. शिवाजी
हो.
हे काय इथं बाई
ते ग्रुपचं नाव आहे, आपलं चॅनलचं नाव असेल ते.
चॅनलचं नाव का? चॅनलचं नाव नका सांगू मला, त्या चॅनलवरून एखाद्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा.
कारण की त्यानं खाली टाकेल ना ते आमच्या गावाचे आहेत आहेत ताई. ती व्यक्ती त्यांचे.
व्लॉग ताई नमस्कार. नमस्कार एस एम ब्लॉग, स्वागत. अहो ओळखलं ते डी पी ओळखल्याच्या नंतर लक्षात येतं. स्वागत आहे तुमचं दादा. झालं का ताई दादा तुमचं जेवण? माझे आत्ताच जेवण झाले. म्हटलं चला आज लाईव्ह नाही घेतली, उशीर झाला होता तरी पण म्हटलं नको, कारण काल पण आमच्या इथे पावसाच्या वातावरणामुळे लाईट नव्हती ना, तर मी काल सुद्धा लाईव्ह नाही घेतली. आणि आत्ता कुठं माझे व्ह्यूज ठिकाण्यावर आलेले, परत परत प्रॉब्लेम आहे, म्हटलं नको आज घेऊच. झालं. हाय ताई, हाय नमस्कार गजानन दादा. हो आताच झालं ताई. अक्षय देसाई शेतकरी दादा नमस् नमस्कार शेतकरी दादा. काल खूपच टेन्शनमध्ये होते दादा तुम्ही. मी थांबले थोडा वेळ लाईव्हला, पण मला काहीच कळत नव्हतं आणि थोडं काम सुद्धा होतं शेतात, मग मी बंद केली नंतर. ताई जय जिजाऊ, जय जय जिजाऊ, जय शिवराय. नंदकुमार दादा हाय ताई. शेतकरी काय चालू आहे? जेवण झालं का? हो जेवण झालं दादा. कार्यक्रमासाठी आले होते माहेरी. नाही हाय.
बोल ना परवे, बोल ना.
नाही जेवण नाही झालं आजी दादाचं.
हॅलो.
हाय रोहिणी, झालं का जेवण?
हे घरात आहे ना?
हो ताई माहेरी सगळं ठीक आहे ना? हो एकदम मजेत आहे सर्वजण. मी डोळे जेवणासाठी आले होते. माझ्या भाऊ आणि वहिनीचा डोळे जेवण होता, त्याच्या त्या कार्यक्रमासाठी आलेले होते मी. ओके ताई. तुमचं कशी तब्येत वगैरे, टेन्शन वगैरे कसं काय शेतकरी दादा? झालं का सगळं सॉल्व? तुमचं नाव नाही माहीत मला शेतकरी दादा. हो नमस्कार ओ स्टार लोक. तुम्ही तुमच्या चॅनलचं नाव सामान्य माणूस ठेवलं म्हणजे मला तुम्ही कोणचे दादा आहे ते मानता येत नाही, म्हणजे मी सामान्य दादा म्हणेल आणि तुम्हाला तुम्ही आम्हाला आले की लगेच कमेंट करा नमस्कार रोज स्टार लोक, म्हणूनच तुम्ही असं नाव ठेवलं वाटतं सामान्य माणूस. जेवण झालं का तुमचं दादा? हार्दिक शुभेच्छा. Thank you दादा. वकील दादा thank you. नाथ सम्राट बाई गंधर्व आमच्या नागठाण्याचे आहेत ताई, तुम्ही चेक कर गुगलवर.
नाथ सम्राट बाई, हा आत्ता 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 शिक लक्षात आलं मला तुम्हाला काय म्हणायचंय ते. बालगंधर्व नाथ सम्राट ते तुमच्या गावचे. हा, आता आलं लक्षात मला तुम्हाला काय म्हणायचं ते. टेन्शन गायब झालं, जेवढं घेत तेवढंच घेतलं, सोडून दिलं. जेवढा घेता येतं दादा, टेन्शनच नाही घ्यायचं. मी तर कोणत्याच गोष्टीचं कधीच टेन्शन नाही घेत.
त्यांना ते मागच्या समोर
सॉरी सॉरी सॉरी. परमेश्वर नवीन जीवाला आशीर्वाद देऊ. Thank you thank you दादा, वकील दादा.
नंबर ध्यानात राहिला असं ना द्यायच्या नंबर.
लग्नाचा वाढदिवस नाही दादा, आणि हे बेबी शॉवर होतं, बेबी शॉवरसाठी आलेले मी.
आम्हाला नाही तोंडात का?
लग्नाचा वाढदिवस आमचा पंधरा पंधरा एप्रिलला झाला. नमस्कार सर्व मित्रांना. नमस्कार गोकुळ दादा, स्वागत आहे तुमचं. झालं का तुमचं जेवण वगैरे सर्वांचं? अरे देवा. सामान्य माणूस दादा, सामान्य माणूस दादा, तुमचं नाव काय आहे? कारण तुम्हाला आम्ही स्टार, बडे स्टार असे बोलता आणि तुमच्या आय डीचं नाव तर असं आहे, त्याच्यामुळे आम्हाला काहीच म्हणता येत नाही. नुसतं माणूस दादा म्हणता येत नाही, सामान्य दादा पण म्हणता येत नाही. Thank you thank you. एवढ्या कॅडबरी फटाके.
मला लगेच नाही आम्हाला पुढं जरी असले ना पाच मिनिटात येता येतं. तुम्ही आता तुमचे माझ्या पैसे द्या तुमचे.
गोकुळ दादा नमस्कार. आता तुमच्या व्हिडिओ पहिल्या कमेंट केली. गोकुळ दादा, तुम्हाला वकील दादाने कमेंट केली. मी किरण वाघमारे. किरण दादा, ओके किरण दादा, लक्षात ठेवील आता. बेबी शॉवर म्हणजे काय असतं ताई? बेबी शॉवर म्हणजे डोहाळे जेवण, सातव्या महिन्यात करत असतात ना, त्याला बेबी शॉवर म्हणतात. संतोष दादा, हाय संतोष दादा, स्वागत आहे तुमचं. झालं का तुमचं जेवण? चला थांबा सर्वांनी, मी पुन्हा लाईव्ह चालू करते. म्हणजे माझ्या हातात मोबाईल घेऊन घेऊन आहे ना हाताला कळ लागलेली. मी काय करते आता, मोबाईल कुठं तरी असा ठेवते आणि नंतर पुन्हा लाईव्ह चालू करते. थांबा सर्वांनी. ताई पणजीचा उखाणा आणि माकड आवडली. हो का? पणजीचा उखाणा आणि तर दादा उद्या मी माझ्या आजीबाईचे उखाणे पण घेणार आहे, थोडा म्हणजे शूट करून घेणार आहे. जस जसं वेळ भेटन तस तसे परत अपलोड करेल. थांबा सर्वांनी.